नमस्कार मित्रांनो, मी तुमचो संकेत गावकर आणि तुमचा माझ्या व्हिडिओत स्वागत असा. तर आज मी जातोय माळावरती आणि माळावर जाऊन काजू भाजून खातलो आम्ही. तर तुमका दाखवते मी व्हिडिओत. आणि जर कोण चॅनलवर नवीन असा तर त्याने माका सबस्क्राईब करा, कारण मी व्हिडिओ टाकल्यावर तुमका नोटिफिकेशन लगेच येईल. तर चला जाऊया. चला, आता आम्ही जातो माळावर, आमच्या स्पॉटवर जातो, पार्टीच्या स्पॉटवरती. चला, गौरव गाडी चालवता, गौऱ्या काजी फोडूक जाऊचे. चला भेटूया आपण स्पॉटवरती जाऊन. चला मित्रांनो, आता आम्ही इलो आमच्या स्पॉटवरती. बघा एवढे आणलंय काजी, मी एकटोच खाणार आहे होय. ए बघा, एवढे एकट्याक बस झाले. गौरव आग पेटवता आता. आता आग पेटूची टेक्निक बघा काय लावता ती, एक नंबर असा. आग पेटूचा असा खावचा पिवचा काम नाही आहे बाबा. मित्रांनो, आता आमची आग पेटलेली असा. आता जरा निकारे झाले की ते काजी टाकते ह्याच्यात आणि बघते कसे लागतात ते खाऊन, आणि तुमका पण सांगते कसे लागतात ते. तर मित्रांनो, आता मी काजी टाकतोय. हे बघा, आग चांगली पेटलेली असा. आता बघतोय काजी कसे भाजतात की काय होतं आता, की जळान जातात बघू. काजी टाकूक सुरुवात केली आता. आग चांगली पेटलेली असा. आता काम भारी. आता काजी टाकलंय, बघूया कसे लागतात ते भाजल्यावर बघू. आग चांगली पेटवते आधी. मी आधी लांब होतोय, हे बघा होक लागला. तर मी लांब बसतोय, मग तुमका दाखवतोय सगळे भाजल्यावर. तर मित्रांनो, आता गवळ्यान काजी फोडूक सुरुवात केल्याने हो, त्याचो स्पीड बघा किती आहे. हे बघा, त्याने एवढं ढीग मारून ठेवलं ना काजी फोडून फोडून. तुमका काजीचे घर होय असतील तर तुमका याच्यावर मी नंबर देतोय, त्याच्यावर मागवा फोन करून. हे बघा, ही गौऱ्याची मशीन. हे बघा, ही गौऱ्याची मशीन कसली?
ड्राय करूची घर.
हे ड्राय करूची मशीन होय.
ते घर असतात ते ड्राय.
आणि अकडे पण दोन मशीनी लागलेले होते. हे कसले रे? हा,
तो स्टीमर हा, स्टीमर.
तो एक स्टीमर हा आणि दुसरा आणि बॉयलर आहे.
बॉयलर.
आणि मी एक काजी भाजूचे आता हे करतोय. मित्रांनो, आता गौरव इलो हा, काजी टाकलंय तवसर. वास तर घमघमून येऊक लागलो आता आमका. गौरव ढवळता काजी. भाजली का? फोडलं. मित्रांनो, भाजलेली आता फोडता गौरव. बघूया कशी झाली आहेत का, भाजली आहे की चांगली. तो कोळसो झालो वाटता. नाही बघा, हो बघा गर मित्रांनो, तो बघा एक फोडता दुसरी. चांगलं ना गर ह्यो.
हो का, अक्को गर एकदम काढल्या ना मस्तपैकी. खातोय मी तिकडे जाऊन, बाकीचे मी फोडतोय न नळी येईन. <coughs> चला मित्रांनो, हे बघा भाजलेले आहेत काजू. आता बघतोय मी खाऊन कसे लागतात ते माका. सोलतोय. एक नंबर झाले, पण थोडेच गावले, बाकी सगळे जळण गेले. गौरव काही येऊक ना, गौरव काम करीत राहिलो, बाकी काजूंची वाट नाही, मग एवढंच गावले. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. चला बाय.